नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांचे रिपोर्ट. बी एस पटेल इंग्लिश मीडियम स्कूल नांदुरामध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम बापूमिया पटेल सर, उपाध्यक्ष प्राध्यापक कयूम पटेल सर, माननीय सिराजोद्दीन पटेल सर यांच्या मार्गदर्शनातून दिनांक सात जनवरी दोन हजार पंचवीस शाळामध्ये स्पोर्ट खेळू गेम्स प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रायमरी स्कूलची प्राचार्य पल्लवी साबे यांनी सर्वच सर्वे प्रेरणास्थान माननीय बापूमिया सिराजोद्दीन पटेल यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेतील शिक्षिका मीनाक्षी ढोले, रुपाली वरणकार, अपर्णा वानखडे, हर्षदा भिसे व वानखडे सर व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.